नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे दोनशे बहात्तर पदाकरिता. तर या पदाकरिता जो सिलेबस आपल्याला दिलेला आहे अंतर्गतचा शंभर प्रश्न दोनशे गुण आहेत, वेगवेगळे विषय आपल्याला अभ्यासावे लागणार आहेत. तर परीक्षा पास होण्याकरिता जी बेस्ट बुक लिस्ट आहे, पुस्तक संदर्भ आहेत, कोणते पुस्तक आपल्याला मार्केटमधनं परचेस करायचे, अकॅडमीमधनं परचेस करायचे आहेत, कोणत्या नोट्स वापरायच्या आहेत ज्यामध्ये शॉर्ट ट्रिक्स असतील, त्याचा उपयोग तुम्हाला हंड्रेड पर्सेंट होणार आहे आणि परीक्षेला जास्तीत जास्त मार्क तुम्हाला मिळणार आहेत. तर या तुम्हाला पुस्तकाची लिस्ट दिली जाणार आहे, सिलेबस कोणता आहे ते पण सांगितलं जाणार आहे, अभ्यास कसा करायचा ते पण सांगितलं जाईल. तर त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्याकरिता अगोदर बघूया आपण अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरतीकरिता डबल OOAcademy मध्ये लाईव्ह क्लास रेकॉर्डेड स्वरूपात बॅच स्टार्ट करण्यात आलेली आहे. ही बॅच तुम्हाला आयसीडीएस कायदे पोषण अभियानासहित असणार आहे. तसेच आता अक्षय तृतीया आणि कामगार दिन, महाराष्ट्र दिनानिमित्त तुम्हाला कोणतीही बॅच सरळ सेवा असो किंवा अंतर्गत भरती असो, एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे, फक्त दोन हजार रुपये फी आकारली जाणार आहे. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. नंबर आहे पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन या नंबरवरती तुम्ही कॉल करायचा आहे, तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. ठीक आहे, आपला जास्तीचा वेळ न घेता आपल्याला ज्या पुस्तक यादी आहे, संदर्भ ग्रंथ यादी आहे, अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती दोनशे बहात्तर पदाकरिता. आता तुम्ही जर यानुसार हे जर पुस्तकं वापरले किंवा या नोट्स वापरल्या, यामधनं चांगल्या प्रकारे अभ्यास केला, क्लास जॉईन केला, रिव्हिजन केली वारंवार सर्व विषयाची, टेस्ट सॉल्व्ह केल्या, डेमो पेपर अटेंड राहिले, ओके, ई बुक नोट्स वाचले तुम्ही, परचेस केले असतील प्रिंटेड नोट्स, तर ह्या सारा तुम्ही तो वर्कआउट चांगल्या प्रकारे केला, अभ्यास चांगला जर केला तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट यश मिळणार आहे. तर मराठी हा विषय आपल्याला किती गुणांकरिता आहे, वीस प्रश्न आहेत चाळीस गुणांकरिता. तर जास्तीत जास्त भर तुम्हाला मराठी विषयावरती द्यावा लागणार आहे. सरळ सेवेला दहाच प्रश्न आहेत, परंतु अंतर्गतला वीस प्रश्न आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला मोराळंबे सरांचं किंवा डबल ओ अकॅडमीच्या नोट्स अत्यंत महत्वाचे आहेत. नोट्स मध्ये एमसीक्यू पीवायक्यू चा पण समावेश करण्यात आलेला आहे. अगदी कमी शुल्कामध्ये दोनशे पन्नास रुपयामध्ये नोट्स उपलब्ध आहेत. त्यानंतर सेकंड विषय आहे तुम्हाला दहा प्रश्न वीस गुणांकरिता इंग्लिश, तर याकरिता बाळासाहेब शिंदे सरांचं बुक वापरू शकता आनंद पब्लिकेशनचं, किंवा डबल ओ अकॅडमीच्या नोट्स आहेत, ओकॅपचं करिता तुम्हाला के सागर पब्लिकेशनचं बुक रेफर करता येईल. तर तुम्हाला कोणतीही नोट्स किंवा पुस्तक न वापरायचं असेल, फक्त क्लास जर करायचं, क्लासमध्ये मग तुम्हाला दहा पैकी सहा ते सात मार्क मिळू शकतात. ओके, त्यानंतर आहे तुमचा बौद्धिक चाचणी हा विषय. बौद्धिक चाचणी आणि गणित यावरचे वीस प्रश्न आहेत. तुम्हाला अंतर्गत करिता चाळीस गुण आहेत, म्हणजे चांगला दोन्ही विषयाचे म्हणजे बौद्धिक चाचणीचे पंधरा आणि गणिताचे पाच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. तर याकरिता तुम्हाला सतीश वैश्य सरांचं किंवा सचिन ढवळे सरांचं बुक रेफर करता येणार आहे. तसेच आपले क्लास पण रेग्युलर आहे, शॉर्ट ट्रिक्स पण मॅडम तुम्हाला प्रत्येक क्लासमध्ये सांगतात. Theory part plus P Y Q M C Q चे पण क्लास चालू आहेत. त्यानंतर पुढचा विषय आहे सगळ्यात महत्वाचा आणि ज्यावरती तुम्हाला तीस प्रश्न साठ गुण अवलंबून आहेत. पोषण अभियान I C D S याचे साठ गुण आहेत. अत्यंत महत्वाचा आणि परीक्षेकरिता जो टेक्निकल सब्जेक्ट आहे याच्या नोट्स फक्त आणि फक्त महाराष्ट्रामध्ये डबल ओ अकॅडमी मध्ये उपलब्ध आहेत. आतापर्यंतचा जो अनुभव आहे एकशे दोन पदाकरिता पण भरमसाठ विद्यार्थ्यांनी नोट्स परचेस करा होता, त्यांचा त्यामधील जशास तसे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये आलेले आहे. एकशे दोन सरळ सरळ सेवेची पदभरती झाली डबल ओ अकॅडमीच्या. अगदी कमी शुल्क आहे. या नोट्स मध्ये कायदे, योजना, महिला संबंधित, बालका संबंधित सर्व विषय, सर्व कायद्याचा आणि योजनांचा तसेच जे महत्वाच्या थेरी पार्ट असेल ते सर्व अंतर्भाव करण्यात आलेला आहे. पाचशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला नोट्स अवेलेबल होणार आहेत. याकरिता अकॅडमीचा जो नंबर आहे त्यावरती तुम्हाला पूर्ण तुमचा ऍड्रेस डिटेलमध्ये त्यांना सांगावा लागणार आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचा जो विषय आहे, जो कठीण जातो, तो आहे वीस प्रश्न चाळीस गुणांकरिता सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान या विषयामध्ये जीके किंवा जीएस आपण ज्याला बोलतो, इतिहास, भूगोल, राज्यघटना, चालू घडामोडी या विषयाचा समावेश होतो. तुम्हाला वीस प्रश्न यावरचे पाच पाच प्रश्न विचारले जातात. तर याकरिता काय करायचं, शेवटपर्यंत जे विद्यार्थी पाहतील स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे, तुम्हाला यानुसारच अभ्यास करायचा आहे. इतिहासाकरिता अकरावीचा इतिहास वापरायचा आहे. स्टेट बोर्ड सुरुवातीला तुम्ही पाचवी ते दहावीचे स्टेट बोर्डचे बुक रीड करायचे आहे, नोट्स काढून घ्यायचे आहेत. आता सध्या वेळ आहे, तुमची एक्झाम तीन ते साडेतीन महिन्यानंतर होणार आहे. सध्या शेड्यूल सर्व पॅक आहे मे महिन्याचं, मे जूनचं. त्यानंतर भूगोलकरिता एबी सौदी सरांचं किंवा डबल अकॅडमीच्या नोट्स आहेत, वन लाईनर नोट जीकेच्या, एमसीक्यूचे सहा हजार एमसीक्यू आहेत. चालू घडामोडीकरिता तुम्ही डेली न्यूज पेपर रीड करू शकता, सध्या काय सद्यस्थितीत अपडेट चालू आहे, किंवा एक मॅगझिन मासिक पण पृथ्वी पब्लिकेशनचा यूज करू शकता. ओके, कोणतंही एक मॅगझिन. त्यानंतर राज्यघटनेकरिता अत्यंत शॉर्ट नोट्स आणि एकदम शॉर्ट ट्रिक्स तुम्हाला राज्यघटनेमध्ये ज्या ज्या टॉपिकवर महत्वाचे प्रश्न विचारले जातात, जे टॉपिक महत्वाचे आहेत त्याच्या नोट्स डबल ओ अकॅडमीमध्ये उपलब्ध आहेत. तर आपल्याला हे सविस्तर दिलेलं आहे, सर्व विषयाचा संदर्भ ग्रंथ, नोट्स कोणत्या वापरायच्या आहेत त्याविषयी माहिती सांगितलेली आहे. त्यासोबतच परत एकदा आपण बघूया डबल ओ अकॅडमीमध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरतीकरिता तसेच सरळ सेवा भरतीकरिता खास ऑफर अक्षय तृतीया आणि महाराष्ट्र दिनानिमित्त दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला वन इयर व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, ई बुक स्वरूपामध्ये नोट्स, टेस्ट सिरीज अवेलेबल असतील, व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असेल, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर आहेत ते तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे किंवा त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस हा एक नंबर आहे, या नंबरवर कॉल केला तरी चालेल. ओके, तर आपल्याला संपूर्ण इन्फॉर्मेशन, नेमका आपला जो टायटल होता परीक्षा पास होण्याकरिता तुम्हाला चांगले मार्क मिळण्याकरिता बेस्ट बुक लिस्ट एवढं जर करायचं आहे तुम्हाला, एवढं जर केलं तर हायेस्ट तुम्हाला तुमच्या पदरी मिळणार आहे, चांगला यश तुमच्या प्रयत्नाला फळ चांगलं मिळणार आहे. तर याकरिता चांगला अभ्यास करा, योग्य मार्गदर्शनाकरिता बॅच जॉईन करा, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट यश मिळणार आहे. रेग्युलर बॅच सोबत मेंटरशिप बॅच पण अवेलेबल आहे. ओके, thank you सर्वांचे, ऑल the best सर्वांना.